Maharashtra शासनाने सर्वानुमते ठराव केला होता आणि त्यानंतर फडणवीस सरकार आल्यानंतर भाजपच्या सरकारने तो जी आर रद्द केला आणि एक रिट पिटिशन हायकोर्टामध्ये झालं. त्या रिट पिटिशनमध्ये मराठा समाजाचा आरक्षण त्या त्या ठिकाणी त्यांचा मागासलेपणा आहे किंवा नाही या संदर्भात आयोगाचा रिपोर्ट नाही आहे म्हणून तो नामंजूर केला, परंतु मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह असं मत त्यावेळेला हायकोर्टाने व्यक्त केलेला होता. आज आमची मागणी अशी आहे की गेली अनेक वर्ष मराठा समाज, मराठा बांधव, धनगर बांधव आणि मुस्लिम समाज हे त्यांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण द्यावं म्हणून लढा देत आहे. ही अनेक वर्षाची मागणी आहे आणि या मागणीला अलीकडच्या काळामध्ये आणखीन जोर धरलेला आहे आणि अनेक आंदोलनं रस्त्यावर उतरून या ठिकाणी होत आहे. आ, आपल्याला माहीत आहे की मराठा समाजाने, धनगर समाजाने आणि आता ओबीसी समाजाने ते त्यांच्या याच्यातून त्यांच्या कोट्यातून देऊ नये म्हणून आंदोलन चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये आमची अशी मागणी आहे की Maharashtra शासन असो किंवा केंद्र सरकार असो, आरक्षणाचा निर्णय घ्यावायचा असेल तर मराठा समाज, मुस्लिम समाज आणि धनगर समाज यांचा निर्णय एकत्रितपणे एकाच वेळेला घ्यावा अशा तऱ्हेची आमची मागणी आहे. आणि ही मागणी आम्ही Maharashtra चे मुख्यमंत्री, Maharashtra चे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार यांच्याकडे केलेली आहे. आपल्याला मी आत्ता सांगितल्याप्रमाणे बारा टक्केचं आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं, चार टक्केचं पाच टक्केचं आरक्षण मुस्लिम समाजाला दिलं होतं आणि हे सगळं जे दिलेलं होतं मुस्लिम समाजाला, तर अनेक आयोग मुस्लिम समाज मागासलेला आहे हे दाखवण्याकरता अनेक आयोग या ठिकाणी सरकारने नेमलेले होते. त्यामध्ये गोपाळ कमिशन, मंडळ आयोग, सच्चर कमिशन, रंगनाथ मिश्रा कमिशन व महमूदुर रहमान कमिटी अशा पाच आयोगाने या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये आपलं आपल्या शिफारसी पाठवलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये असंही म्हटलेलं आहे की अत्यंत मागासवर्गीय मुस्लिम समाजाची दयनीय अवस्था झालेली आहे आणि त्यामुळे त्यांना शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, काळाची गरज आहे, अशा पद्धतीचा देखील रिपोर्ट या ठिकाणी या सर्व आयोगाने दिलेला आहे.
आपल्याला पन्नास टक्केच्या वर आरक्षण द्यायचं झालं तर Maharashtra शासनाला ते देता येत नाही आणि त्याच्यासाठी घटनेमध्ये तरतूद आहे आणि घटनेच्या कलम तीनशे एक्केचाळीस अन्वये सेंट्रल गव्हर्नमेंटला ते अधिकार आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडे तो विषय Maharashtra सरकारने पारित करून तिकडं पाठवण्याची गरज आहे. आणि त्यामुळे आम्ही त्या त्या पद्धतीने तशी मागणी पत्रामध्ये केलेली आहे की जर तुम्हाला या ठिकाणी पन्नास टक्केच्या वर आरक्षण जात आहे आणि हे देण्याचा अधिकार जर कोर्टाने नाही असं सांगितलं तर तुम्हाला केंद्र सरकारकडे जाता येईल. पण एक गोष्ट आहे की घटनेमध्ये आणखीन एक तरतूद आहे संविधानाच्या कलम चौदा, पंधरा आणि सोळामध्ये की ज्या समाजाचा मागासवर मागासलेपणा जर एखाद्या आयोगाने सिद्ध केला तर पन्नास टक्केपेक्षा अधिक सुद्धा आरक्षण देण्याची तरतूद आहे आणि त्याचाच आधार घेऊन यापूर्वी आपल्या देशातील तामिळनाडू असेल, केरळ असेल, आंध्र प्रदेश असेल अशा राज्याने देखील पन्नास टक्केपेक्षा जास्त आरक्षण दिलेलं आहे आणि त्याला आत्तापर्यंत कुठेही धक्का लागलेला नाही. म्हणजे घटनेच्या चौदा, पंधरा आणि सोळाच्या कलमानुसार ते राज्याला जर त्यांनी अहवाल घेतला आणि याचा मागासलेपणा सिद्ध झाला तर ते त्या ठिकाणी देऊ शकतील. परंतु कलम तीनशे एक्केचाळीस अन्वये पन्नास टक्केपेक्षा अधिक जर आपल्याला आरक्षण द्यायचं असेल तर ते केंद्र सरकारकडे जावं लागतं. अशा तऱ्हेची घटनेमध्ये तरतूद आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.